हस्तिनापुरानजीक श्री स्वामी समर्थांचा जन्म. हरिभाऊ उर्फ स्वामीसूत म्हणून महाराजांचे परमनिस्सीम भक्त होऊन गेले. हे मोठे दर्दी होते. यांनी असे सांगितले आहे की श्री स्वामी समर्थांचा जन्म हस्तिनापुरानजीक छेलीखेडी ग्रामी चैत्रशुद्ध 2 सकाळी झाला. त्याप्रमाणे सदर मितीस मुंबईचे मठात त्यांचा उत्सव होतो. जन्मसंबंधानिमित्त स्वामीसुतांनी खालील अभंग केले आहेत. स्वामी माझा अवतरला दीनभक्तांचे काजाला, स्वामी माझा अवतरला दीनभक्तांचे काजाला, छेली खेड्या ग्रामा माझी झाला अवतार हा सहजी, छेली खेड्या ग्रामा माझी झाला अवतार हा सहजी. गोटी खेळण्याचा रंग तेव्हा मनी झालो दंग, गोटी खेळण्याचा रंग तेव्हा मनी झालो दंग. तेथे होता विजयसिंग आता येथे करू रंग, तेथे होता विजयसिंग आता येथे करू रंग. गोटी विजयसिंग मारी दुसरी गोटी होय करी, गोटी विजयसिंग मारी दुसरी गोटी होय करी. स्वामी माझा अवतरला दीनभक्तांचे काजाला, गोट्यांचा हो पडला ढीग चकित झाला विजयसिंग, गोट्यांचा हो पडला ढीग चकित झाला विजयसिंग. गोटी स्वामी माया झाली स्वामी हस्ती ती शोभली, गोटी स्वामी माया झाली स्वामी हस्ती ती शोभली. गोट्या झाल्या रानोमाळ काय मौजेचा हा खेळ, गोट्या झाल्या रानोमाळ काय मौजेचा हा खेळ. एक प्रहर खेळ केला समर्थे दाविली ती लीला, एक प्रहर खेळ केला समर्थे दाविली ती लीला. स्वामी माझा अवतरला दीनभक्तांचे काजाला, स्वामी सूत म्हणे झाला अवतार भक्तांचे काजाला, स्वामी सूत म्हणे झाला अवतार भक्तांच्या काजाला. याप्रमाणे महाराजांचे जन्मसंबंधाने काही भक्तांचे मत आहे. महाराजांची लीला अगम्य होती व त्यांच्या संबंधाने कोणतीही गोष्ट असंभवनीय आहे असे ज्यांनी महाराजांची दैनिक कृती पाहिली त्यांस वाटायचे नाही. महाराज हे दत्तावतार आहेत असे त्यांचे भक्तच म्हणतात असे नाही, तर योगी, सिद्धयोगी, तापसी महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनास येत व दर्शनानंतर महाराज अवतारी असल्याबद्दल आपली खात्री करून नगरवासी जनास तसा उपदेश करून जात असत.
आळंदीचे नरसिंह सरस्वती व यशवंतराव महाराज देव मामलेदार हे साधूही महाराजांस अवतारी पुरुष मानित. फार काय, पण मूर्तिपूजा निषेधक ब्रह्मवेत्ते व वेदोक्त विष्णुबुवा ब्रह्मचारी हे देखील स्वामींना अवतारी पुरुष व दत्तावतार मानित असत. मंडळींनो, आपणास माझी कथा कशी वाटली? आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.